देशातील सगळ्यात पहिला द्रुतगती महामार्ग म्हणून यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग ओळखला जातो. पुणे मुंबई दरम्यानचा प्रवास वेळ कमी करण्यासाठी तयार करण्यात आलेला हा द्रुतगती महामार्ग पुढील पंचवीस वर्षांचा विचार करून तयार करण्यात आला होता. मात्र आता हाच महामार्ग वाहतूक कोंडी आणि वारंवार होणाऱ्या अपघातांच्या विळख्यात सापडलाय. त्यामुळे आता या एक्सप्रेसवेच्या सगळ्याच अडचणी सोडवण्यासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच M S R D सीने एक महत्त्वाचं पाऊल उचलले आणि ते म्हणजे या महामार्गावर होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेऊन हा महामार्ग दोन्ही बाजूंनी एक एक लेन वाढवण्याचा निर्णय एम एस आर डी सीने घेतलाय. गेल्या काही वर्षात वाहनांच्या संख्येत झालेली वाढ आणि भविष्यात नवी मुंबई विमानतळामुळे आणखीन वाढणारी वाहतूक या दोन्ही गोष्टी लक्षात घेऊन पुणे मुंबई द्रुतगती महामार्ग हा दोन्ही बाजूंनी एक एक लेन वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे भविष्यात मुंबईवरून पुण्याला येणारी आणि पुण्यावरून मुंबईला जाणारी वाहतूक ही सुरळीत होणार आहे. तर M S R D C याचा सविस्तर प्रकल्प तयार करणार आहे आणि सध्या सहा पदरी द्रुतगती महामार्ग असलेला हा आठ पदरी करण्यासाठी एम एस आर डी सीला सुमारे अडीच हजार कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. तर हा महामार्ग कार्यान्वित होऊन वीस वर्षे उलटली असून या काळात या महामार्गाचा वापर करणाऱ्या वाहनांच्या संख्येत अनेक पटींनी वाढ झाली आहे. तर पुणे मुंबई द्रुतगती महामार्गाची दैनंदिन क्षमता ही साठ हजारांच्या दरम्यान असताना सध्या ऐंशी हजारांहून अधिक वाहनं या रस्त्याचा वापर करतायत. त्यामुळेच खंडाळा घाटात अनेकदा वाहतूक कोंडीही होते. या महामार्गावरील कोंडी फोडण्यासाठी रस्ते विकास महामंडळानेच मिसिंग लिंक हा प्रकल्प सुरू केलाय. तरीही भविष्यात या महामार्गावरील वाहनांची संख्या वाढण्याची शक्यता असल्याने दोन्ही मार्गांचा विस्तार करण्याची म्हणजेच हा महामार्ग आठ पदरी करण्याची सरकारची योजना आहे. तर हा एक्सप्रेस वे आठ पदरी करण्यासाठी आणखीन दोन बोगदे उभारावे लागणार आहेत. सध्या मिसिंग लिंकच्या माध्यमातून उभारण्यात येणारे दोन बोगदे हे वाढीव क्षमतेसाठी पुरेसे पडण्याचीही शक्यता वर्तवली जाते. मात्र भविष्याचा विचार करता आणखीन दोन बोगदे तयार करण्याची चाचपणी रस्ते विकास महामंडळाकडून केली जाणार आहे. हे बोगदे उभे करण्यासाठी एकशे साठ हेक्टर क्षेत्र जमीन लागणार आहे आणि ही जमीन सध्या वन विभागाच्या ताब्यात असल्याने विविध परवानग्या घेऊन ती लवकरच उपलब्ध होण्याचीही शक्यता आहे. देशातील पहिला वेगवान द्रुतगती महामार्ग म्हणून ओळखला जाणारा मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग दोन हजार दोन मध्ये वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. चौऱ्याण्णव पूर्णांक पाच किलोमीटर या महामार्गाची लांबी आहे. तर या महामार्गावरून वाहनं एकशे वीस किलोमीटर प्रतितास वेगाने जाण्याची वेगमर्यादा आहे. मात्र सध्याच्या घडीला ऐंशी किलोमीटर प्रतितास इतकीच या वाहनांची वेगमर्यादा ठेवण्यात आली आहे. तर या संपूर्ण महामार्गावर एकूण सहा बोगदे आहेत. तर यांसारख्याच विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सगळ्याच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.